नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्वाची बातमी. नागराज कोरे हा पुण्यातील आपल्या पाच सहा मित्रांबरोबर राजगडावर फिरण्यासाठी आला होता. चोर दरवाजा मार्ग बंद असल्याने पर्यटकांना वेगळ्या मार्गाने जावे लागत होते. या मार्गाने जाता असताना एकवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. तटबंदीच्या डागडुजीच्या कामामुळे चढाई सोपा असलेला राजगडचा चोर दरवाजा मार्ग बंद करण्यात आला होता. त्यामुळे नागराज आणि त्याचे सहकारी मित्र गुंजवणे दरवाजा मार्गाने गडावर चढाई करत होते. गुंजवणे प्रवेशद्वाराच्या खाली अति बिकट टप्प्यात चढाई करताना नागराज याला दम लागला. नंतर चक्कर येऊन तो खाली पडला. त्यानंतर मित्रांनी त्याला धीर देत उठवले. थोड्या वेळाने नागराज हा पुन्हा चढाई करू लागला, मात्र त्याला पुन्हा दम लागला. छातीत दुखू लागले आणि काही वेळातच तो खाली कोसळून निपचित पडला. सोबतच्या मित्रांनी त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो उठला नाही. नागराज कोणतीही हालचाल करत नव्हता. गडावरील पुरातत्व विभागाचे सुरक्षा रक्षक विशाल पिलाराव यांनी माहिती मिळताच स्थानिक युवक गणेश ढेबे तसेच काही पर्यटकांसह त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी नागराज कोरेंचा मृतदेह गडावर आणला. त्यानंतर खासगी वाहनातून मृतदेह ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. त्यानंतर स्थानिक पोलिसांनी तपास सुरू केला. नागराज कोरे पुण्यात एका खासगी कंपनीत नोकरीला होते. आज सुट्टी असल्याने ते मित्रांसोबत फिरण्यासाठी राजगडावर आले होते. गुंजवणे दरवाजा मार्ग चढाईच अवघड असल्याने त्यांना धाप लागली. त्यानंतर चढता चढता त्यांचा मृत्यू झाला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.